नमस्ते प्रेक्षकांनो, जागतिक मराठी भाषा दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज 27 फेब्रुवारी. आपण संजय निकम यांची मराठीवरती एक कविता आणि त्यातनंच कुसुमाग्रज जे आपले दैवत आहेत महाराष्ट्राचे मराठी भाषेचे कवी, तर त्यांची पण एक कविता लागूनच आपण घेऊयात, कारण एका वेगळ्या धाटणीची ही संजय निकम यांची कविता आहे. लाभले आम्हास भाग्य, लाभले आम्हास भाग्य, बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य, जाहलो खरेच धन्य, ऐकतो मराठी. ऐका तर मग माय मराठी. माय मराठी संत अभंगवाणी गोदेचे पाणी, माय मराठी लावणीचा ठसका देई धसका, माय मराठी संस्कारांची रे खाण ग्रंथांचा प्राण, माय मराठी सह्याद्रीचा रे कडा अमृताचा घडा, माय मराठी चक्रधर चरित्र तिसरा नेत्र, माय मराठी घडविले शाहीर धीर गंभीर, माय मराठी महानुभाव पंथ पवित्र ग्रंथ, माय मराठी ज्ञानातुकाची नामाची श्री विठ्ठलाची, माय मराठी शिवाची तलवार गनी मठार, माय मराठी समर्थांची ही बोली भगवा डोली, माय मराठी धर्मवीर संभाजी प्राणांची बाजी, माय मराठी वाघिणीचं रे दूध भूषण बुध, माय मराठी सत्यम शिवम सुंदरम भक्तीचा जागर, माय मराठी अमृताची रे गोडी दुर्जना झोडी, माय मराठी कुसुमाग्रज भाषा जगाला दिशा. आणि यातनच कुसुमाग्रजांची ही कविता ऐकूयात. कुसुमाग्रज ज्ञान तपस्वी तारा गोदेची धारा, कुसुमाग्रज साहित्य महामेरू कवींचे गुरु, कुसुमाग्रज प्रतिभेचे भांडार जीवन सार, कुसुमाग्रज ऋषी दयानिधान कला महान, कुसुमाग्रज लिही नट सम्राट वार्धक्य वाट, कुसुमाग्रज होते धीर गंभीर बुक्का अबीर, कुसुमाग्रज दिव्यतेची प्रचिती त्याग महती, कुसुमाग्रज कवितांचे रे झाड पूर्वी लाड. सुंदर कविता संजय मुकुंदराव निकम, मालेगाव यांची. नमस्ते राशी.